zika विषाणू कशामुळे होते? zika विषाणू युगांडामधल्या zika जंगलात आलेला होता आणि zika विषाणूची लागण गरोदर स्त्री करून तिच्या बाळाला होती. आता ऍक्च्युली दोन हजार पंधरा मध्ये ही zika ची परिस्थिती निर्माण झालेली होती ब्राझीलमध्ये, पर्टिक्युलरली याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव जो आहे तर तो वाढलेला होता आणि गर्भवती किंवा गरोदर स्त्री करून त्याच्या बाळाला zika होण्याची प्रोबॅबिलिटी ही जास्त होती. त्यामुळे ब्राझीलमध्ये गव्हर्नमेंटने एक रिक्वेस्ट त्या ठिकाणी केलेली की जनरली यामध्ये प्रेग्नन्सी जर का कन्सिव्ह तुम्ही करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही ते करू नका, असा ब्राझील गव्हर्नमेंटनं त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. का तर गरोदर स्त्रीकडून बाळाला, तिच्या बाळाला हा होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये मायक्रोसेफॅली नावाचा आजार जो आहे तर तो बाळाला यामुळे होऊ शकतो, ज्याच्यामध्ये मेंटली रिटार्डेड चाइल्ड जे आहे तर ते जन्माला येऊ शकतं आणि म्हणून याला विरोध जो आहे तर तो करणार किंवा अशा प्रकारे म्हणजे कन्सिव्ह करू नये असा सल्ला जो आहे तर तो त्या ठिकाणी तिथं गव्हर्नमेंटद्वारे देण्यात आलेला होता. पण बघा अगेन इबोलाला जसा क्वेश्चन आहे त्याच पाठडीमध्ये हा क्वेश्चन आपल्याला विचारलेला दिसतो.